शुभ रात्री सर्वांना. बघा आता लय उशिरा व्हिडिओ करायला लागली मी. तर आता हे बनवतोय आपण वांग्याचं भरीत. हा, तर हे असे वांगे आहेत ना, अर्धे कट करून घेतलेले हे बघा, असे कट केल्यात आणि कांदा टाकलेला आहे. कांदा आणि वांगे, अजून दुसरं काय नाही टाकलं बरं का. हा, फक्त आता मीठ टाकणार आहे मी, थोडंसं मीठ टाकणार आहे थोडंसं. आणि आता रोट्या पण झालेल्या आहेत आपल्या, टोपलंभर मस्त रोट्या बनवलेल्या आहेत. तर ह्याच्यामध्ये आहे ना, ह्याच्यामध्ये झाकून ठेवते पहिले तर हे आपल्याला तळून घ्यायचे असं का तुम्हाला दाखवते झाल्यावर. ह्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे का, बघा ही चटणी थांबा उघडते मी. ह्यात आहे ना लसण, लाल मिरची, म्हणजे लाल मिरच्या बरं का, हा लाल मिरच्या, लसण आणि टमाटर आणि मीठ हो का असं वाटून घेतले. असा मसाला वाटून घेतलेला आहे ह्यो. हो का, ह्यो मसाला असा वाटून घेतलेला आहे, ठीक आहे ना. आता हे तळायचं आपल्याला. हे तळलं ना, हे तळलं का नाही की मग ह्याच्यामध्ये हे मिक्स करायचा मसाला, मिरची चटणी अशी पण खातात हे बरं का, हे असेच खायला आहे, पण आता मी ह्याच्यात मिक्स करणार आहे. झाल्याच्या नंतर मिक्स करायची आणि खायची रोटी संग, ह्याच्या संग एक नंबर लागते. आजचं लय गावरान पद्धतीचं जेवण आहे आपलं. मस्त होतं बघा, लय छान लागतं हे. हे वांग्याचं भरीत देशीमध्ये ह्याला हरियाणामध्ये असे खात्यात बघा. मीठ टाकलंय बरं का फक्त, अजून दुसरं काय नाही टाकायचं आपण, फक्त मीठ आणि ही मिरची. हा, ही मिरची खास तर अशीच खात्यात, पण मी ह्याच्यात मिक्स करणार आहे. नंतर चांगलं हे आहे ना बारीक करणार गिलासाने, लोट्या तांब्या ठेवल्याने. आणि हे बघा, हे असं मस्त भाजून घ्यायचं. बघा भाजायला लागलेली मी. तर आता हे भाजल्याच्या नंतर तुम्हाला दाखवते मी. चला आता हे का मस्तपैकी दाखवते तुम्हाला. पोरं पण आलेली आहेत आणि आपलं वांग्याचं मस्त झणझणीत असं भरीत हे बघा छानपैकी झालेलं आहे. असं वांग भाजून घ्यायचं, वांग, कांदा आणि मीठ हे बघा असं भाजून घ्यायचं. बघा तुम्हाला दाखवते बरं का, बघा तुम्ही हे बघा असं हे बघा छान झालेलं आहे, शिजले बरं का चांगलं मस्त गाळ शिजलंय. हा हे बघा आहे का, असं शिजवायचं मस्त पैकी हे बघा. आणि हे शिजल्याच्या नंतर आता तुम्हाला दाखवलंय हे का, हे बघा कसलं झालंय मस्त आहे का.
बघा आता ह्याला काय करायचं माहिती का? आता बघा, आता ह्याच्यात मी टाकणार आहे हे मसाला आणि मग तुम्हाला दाखवते झाल्याच्या नंतर. ह्या हे मसाला टाकून घेते. आता मी बंद करते. आता झालंय, स्वयंपाकच झाला, रोट्या झाल्या, ही भाजी, हे भरीत झालं. हा, तर कसं वाटलं तुम्हाला? एक नंबर झणझणीत भरीत. चला, हे बघा, हे पोरं आलेले. हाय करते रिशू.
हाय.
रोहनचं बाहेर चाललंय आंघोळीचं त्याचं, तर त्याला दाखवते मी नंतर, कारण आता पोरं आल्याच्या नंतरच असते. ही चटणी बघा, चटणी कुणाला कुणाला जर म्हणत असताना ही चटणी खायची आहे आम्हाला, तर रेसिपी टाका ताई, तर मी रेसिपी टाकला. तुम्ही जसं म्हणसाल तशी मी रेसिपी लगेच टाकेल. हे बघा, ह्यात काय नाहीये, लाल मिरची आहे, मोठ्या मिरच्या नसतात त्या मसाल्याच्या, लाल मिरची, लसण आणि तिसरं टाकलंय टमाटर. हा टमाटर. तर ह्या ही चटणी रोटीवर खायला एक नंबर लागते. मी आता अशीच खाणार आहे बरं का. मी आता पोरांना बनवती, हे पोरांना भरीत बनवते. बस, लय तिखट आहे, लय नाही टाकू शकत, कारण मिरच्या आहेत ना मोठ्या, अख्ख्या मिरच्या आहेत त्याच्यामुळं. तर चला आता हे मी घेऊ का मस्त मिक्स करून, ह्यानी ह्यानी असं मिक्स करणार आहे, घेते करून. तर चला बघा, हे बघा मस्त आपलं भरीत तयार झालेलं आहे. तर कांदा आणि हे कांदा आणि काय वांग भाजून घेतलेलं आहे मीठ टाकून, आणि ही चटणी ह्यात मिक्स. त्या रिशेस तोंडाला पाणी कसं सुटलंय, रिशेस तोंडाला बघा पाणी सुटलंय. तर असं देणार आहे मी आता. रिशू पहिलं तर खाऊन बघतो जर. हे बघ आता हे ना आपण मस्त हे भरीत ऋषीला देऊ बरं का. हा, तूप पण घेतलेलं आहे हो का. तूप आहे ना ऋषीला रोहन लावला तर आपल्या रोट्यांना, मी काय लावलेलं नाही अजून. आपण बघू ऋषीचं खाणं. ऋषी सांगणार आहे ना आपल्याला कसं झालं रे. सांग ना टेस्ट सांग बाबा.
एकच नंबर.
मोत ना लागतं ते रे एक नंबर का? तोंड तर वाटत नाही तुझं एक नंबर सारखं. हा?
एकच नंबर.
छान,
खूप छान.
हो का? चला. हो, आला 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 बोका आला बघा. <laughs> रोहन आला. रोहनला पण देणार आहे मी, कारण आहे ना तुम्ही म्हणत असताल आता हे का ताटं घेतल्यात बरं का. हा, पण हे हरियाणाचं खाणं आहे ना असं आहे. बघा कसं आहे, हातात घेतो आणि खातो. रोहन तिला दिलाय, तुला तुला.
हे बघा, हे असलं खाणं आहे तेव्हा का सांगावं नाही लागत त्यांना, हातात घ्यायचं आणि चालू होत्यात, कारण हरियाणामध्ये सगळे असेच खातात ते. आंघोळ करून आलाय तो.
मस्त आहे.
टेस्ट.
एक नंबर.
हैं, लाता चटनी भी ले ले थोड़ी सी, जिसने लेनी है चटनी तो ले होगा. हाँ, इस रोटी पे ले चटनी. तेव्हा तेव्हा ऋषीची गाय बघा, ऋषीची गाय बघा चटणी.
रोटी दे दे.
हा का?
ना तेरी लाल हो लाल
ऋषीला बघा. रुको जरा, रुको रुको रुको, सबर करो जरा, सबर करो. <laughs> तर चला आता मस्त जेवण चाललेली आहेत आणि या तुम्ही सुद्धा मस्त लाल चटणी, भरीत आणि रोट्या, साधा आणि सिंपल. चला घ्या सगळ्यांनी काळजी, कारण व्हिडिओ आता 10 किती वाजलेत मला नाही माहिती. रोहन.
चटणी एक नंबर की बनी.
चटणी एक नंबर आहे. रिशू, रोहन, तू खा का बता चटणी. तर रोहन आत्ता आलेला आहे बघा कामावरनं, आंघोळ केली त्यांनी आणि आता जेवायला पण बसलाय.
मस्त.
चटणी चटणी मस्त आहे. चटणी सगळ्यांच्या आवडीची असते. चटणी तर तुम्हाला पण आवडत असेल बघूनच, लाल जरत हो लागते ना. तर घ्या सगळ्यांनी काळजी, भेटू आपण पुढच्या वेळात व्हिडिओमध्ये नक्कीच.